गोड आहे. त्या दिवशी बुवांनी मला फोन केला आणि मला म्हणतात, समीर कदम बुवा एक प्रॉब्लेम झाला. म्हटलं काय झाला? कारण आम्ही दोघं मालवणी बोलतो. म्हटलं काय झालं? तो म्हणतो काय सांगू बुवा, मला जवळच दिसत नाही. तर मी म्हटलं जवळच दिसत नाही तर चष्मा लाव. तर म्हणता अरे चष्मा लावला मी, पण चष्मा लावला तर शेजारी म्हणता तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही. तर म्हटलं ठीक आहे मग चष्मा काढ. अरे म्हणता मी चष्मा काढले तर शेजारी दिसत नाही. अशी त्यांची परिस्थिती आहे. थोड्या वेळाने एक अभंग घेऊया. आ आ आ आ धन्य धन्य जन्म ज्याचा ज्याचा, धन्य धन्य जन्म ज्याचा ज्याचा, धन्य धन्य जन्म ज्याचा, धन्य धन्य जन्म ज्याचा, वारकरी पंढरीचा. आ जाता पंढरीचा पंढरीचा जाई नेमे पंढरीसी पंढरीसी चुकून देतो वारीसी वारीसी. धन्य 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 जन्म ज्याचा ज्याचा, धन्य धन्य जन्म ज्याचा, पंढरीचा पंढरीचा. आषाढी कार्तिकी आ आषाढी कादशी आषाढी आषाढी आ आ आ आ आ सदा नाम गाय मुखी. धन्य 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 जन्म ज्याचा धन्य धन्य जन्म ज्याचा. पंढरीचा एका जनार्दनी करी वारी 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 धन्य तो जीवा संसारी. धन्य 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 तो जीवा संसारी. आ धन्य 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 जन्म जाता जाता धन्य धन्य जन्म जाता. या या आ आ या ठिकाणी अजून सुद्धा भक्त महाप्रसादाची बाकी आहेत, त्यांनी महाप्रसाद घ्यायचा आहे, कारण आता थोड्या वेळाने महाप्रसाद चालूच आहे, पण तरी सुद्धा जे अजून महाप्रसाद घ्यायचे बाकी आहेत त्यांनी वेळेवरती महाप्रसाद घेणे असं विठू माऊली सेवा मंडळ यांच्या वतीनं विनंती करण्यात येते. धन्यवाद. गवळण घेऊया.
आ आ आ आ मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु दत्ताच्या चरणी संत नामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी संत नामाच्या कीर्तनी, गुरु भक्तीच्या पूजनी मन मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, लागो रे माझे गुरु भजनी. सकळ मंगल विधी, सकल मंगल विधी विठ्ठला आधी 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 आधी. धन्यवाद. फरमाईश होती त्यांची. आ उद सा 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 उद रे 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 सा रे ग ग म रे नी उद नि सा नि ध नि सा म प ध नि सा नि ध नि सा म प ध नि सा नि ध नि सा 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 गोधने करावया. मार्गी भेटल्या मार्गी भेटल्या भेटल्या मार्गी भेटल्या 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 राधिका गवळण. मार्गी भेटल्या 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 राधिका गवळणी. आ गोधने करा वया सारंगबाणी. कृष्णदान मागे नेली हात दोन्ही, तव देखी यशोदा जननी, यशोदा म्हणे नाटकी ऋषिकेशी, पर नारीसी कैसा शोभती, पर नारीसी कैसा शोभती. आ सारंग पाणी आ निरी आसडीचा चेंडू पडे धरणीसी, यशोदा म्हणे चेटक्या तुम्ही नारी, मार्गी क्षणे कयता कृष्ण मुरारी. एक राधा एक मीरा दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों श्याम में बोलो, अंतर क्या दोनों श्याम में बोलो. ये प्रेम दीवानी एक दीवानी, ये प्रेम दीवानी, प्रेम दीवानी एक दरस दीवानी. मार्गी क्षणेक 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 क्षणेक. हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, हम प्यार करने वाले, दुनिया से न डरने वाले, दुनिया से न डरने वाले. ओ आ ओ मार्गी क्षणे कयता कृष्ण मुरारी, एका जनार्दनी विनवी हरी, एका जनार्दनी विनवी हरी.
आ आ आ धन्यवाद. या ठिकाणी गजर घेऊन भजनाची सांगता करतो आणि बुवांकडे वारी देतोय. धन्यवाद. सन्माननीय मधुकरजी मांजरेकर, गाव जैतापूर यांच्याकडनं एकशे एक रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आले, स्वीकार करतो, आभार मानतोय. धन्यवाद. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. राम लक्ष्मण जानकी जय बोलो हनुमान की. हे रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. हे ईश्वर अल्लाह तेरो नाम, सबको सम्मति दे भगवान. रघुपती राघव राजा राम, पतित पावन पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.